मंडळी नमस्कार. जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज मी आलेली आहे मालेगाव नाशिक येथे मातोश्री हॉस्पिटल येथे. मातोश्री हॉस्पिटलला गेली आठ वर्ष झाली आहेत आणि आठ वर्षांपासून मालेगाव या शहरामध्ये मातोश्री हॉस्पिटल सातत्याने सेवा देते आहे. पण मातोश्री हॉस्पिटल येथे नेमकी काय काय ट्रीटमेंट होते, काय काय सुविधा तुम्हाला मिळणार आहे, या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. आणि त्याचबरोबर हृदयरोग, मधुमेह यासारख्या अनेक आजारांवरती सुद्धा आपण आज बोलणार आहोत.
सध्या आपल्यासोबत उपस्थित आहेत मातोश्री हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर हितेश महल्ले सर. सर नमस्कार, आमच्या जीएम न्यूज मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
जसं आठ वर्ष झाली आहेत आपल्या मातोश्री हॉस्पिटलला आणि आपल्याला पण सेवा देत असताना, तर अ, इथे नवीन स्पेसमध्ये आपल्याला तीन वर्ष झाली आहेत जवळपास.
बरोबर.
मला सांगाल, गेल्या आठ वर्षांचा जो इतिहास होता किंवा मग मातोश्री हॉस्पिटल स्थापन करण्यामागचा आपला उद्देश काय होता, नेमका सुरुवात कशी झाली होती मातोश्री हॉस्पिटलची मालेगावमध्ये?
अ, खरं तर मातोश्री हॉस्पिटल जे आहे, सुरुवातीला डॉक्टर पुष्कर इंगळे हे F C P S medicine आहे, त्यांनी डी वाय पाटील मुंबईवरून केलेलं आहे.
हम्म हा बरोबर. येस.
तर ते नात्याने माझे शालक सख्खे.
बरं.
तर ते आणि मी दोघं एम डीला बरोबर होतो.
अच्छा, ओके.
मी माझं एम बी बी एस आणि एम डी मेडिसिन दोघं जे जे हॉस्पिटल मुंबईवरून केलेलं आहे.
बरं.
तर सुरुवातीला मी गव्हर्नमेंट जॉबमध्ये होतो.
हम्म हम्म हम्म.
गेल्या एकोणावीस वर्षापासून मी गव्हर्नमेंट जॉबमध्ये काम करत असताना माझी जी बदली आहे ती इथली मालेगाव सिव्हिल रुग्णालय येथे झाली आणि त्याच वेळेस पुष्करचं सुद्धा एम डी मेडिसिन पूर्ण झालं.
हम्म. बरं. ओके, अच्छा.
मग त्यावेळेस सुरुवातीला छत्रीजवळ मातोश्री हॉस्पिटलची सुरुवात झाली दोन हजार सोळामध्ये आणि दोन हजार सोळामध्ये हॉस्पिटल सुरू असताना मी मात्र सिव्हिलमध्येच कार्यरत होतो.
हम्म हम्म. बरं. हम्म हम्म.
परंतु सिव्हिलमध्ये कार्यरत असताना वीस वर्ष माझी सेवा, शासकीय सेवा झाली.
बरोबर.
त्या वीस वर्षानंतर मग आम्ही दोघं नातेवाईक जरी असलो तर मित्र जास्त होतो.
हम्म हम्म.
मग त्या मैत्रीचं रूपांतर नंतर पार्टनरशिपमध्ये झालं.
अच्छा, ओके. बिलकुल छान.
आणि सुरुवातीचा जो वेन्यू होता मातोश्रीचा छत्रीजवळ, तो रेंटेड एका बिल्डिंगमध्ये होता.
हा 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 हा. ओके.
मग इथं आम्ही कॉलेज रोडला एक स्पॉट निवडला आणि मग दोघांनी इथं एकत्र मातोश्री हॉस्पिटल सुरू केलं.
बर. बिलकुल. पण जेव्हा आठ वर्षांच्या अगोदर आपण सुरुवात केलेली होती तर आणखीन आपल्या मातोश्री सारखे आणखीन काही हॉस्पिटल्स होते मालेगावमध्ये?
मालेगावमध्ये खरं फिजिशियन जे एम डी मेडिसिन आहेत ते आसपास वीसच्या घरात डॉक्टर संख्या आहेत आणि I C U पण मालेगावमध्ये जवळपास पाच ते सहा हॉस्पिटलमध्ये I C you setup आहे.
हम्म. बिलकुल. बर, नाही तेव्हा होतं का आठ वर्षांच्या अगोदर?
परंतु आठ वर्षापूर्वी पण होते.
बरं बरं.
म्हणजे त्यावेळेस सुरुवातीला खरं दोनच ठिकाणी एक क्रिटिकल केअर जे आहे, म्हणजे अतिदक्षता विभाग किंवा अत्यवस्थ जे रुग्ण असतात त्यांच्याकरता जी सगळी यंत्रसामुग्री आणि व्यवस्था लागते ती मेनली दोन हॉस्पिटलमध्येच होती.
येस. हम्म हम्म हम्म. बरं.
आणि मग आमचा असा मानस होता की मालेगावमध्ये असं हॉस्पिटल करायचं की बऱ्याच वेळा काय व्हायचं की व्हेंटिलेटर नाही किंवा बाकीच्या सुविधा नाही, मग अशा वेळेस मात्र आपल्याला नाशिकला रुग्ण पाठवा लागायचा.
हम्म. बिलकुल. हम्म हम्म हम्म.
तर आमचा असा दोघांचा मानस होता की जास्तीत जास्त रुग्ण जे आहे ज्यांना आपण इथं मालेगावातच सेवा देऊ शकतो असं सेटअप आपण खरं मालेगाव सुरू करावा.
हम्म. बरोबर. आणि एकाच छताखाली सुविधा मिळाव्यात लोकांना.
हो. आणि सुरुवातीला मग बरेच सेटअप जे मालेगावमध्ये आहे ते मल्टी आहे, म्हणजे जिथं सर्जिकल पण वर्क होतं आणि मेडिकल पण होतं.
बिलकुल. अच्छा. हम्म हम्म.
पण आम्ही दोघांनी असं ठरवलं होतं की फक्त मेडिसिनचं म्हणजे I C U जो सेटअप आहे तेवढा आपण सुरू करणार.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे मग आपण मातोश्री हॉस्पिटल सुरू केलं. हे टोटल आमचं चाळीस बेडचं हॉस्पिटल आहे.
हम्म हम्म.
त्याच्यामध्ये I C यूचे आम्ही अठरा बेड ठेवलेले आहेत.
बर.
म्हणजे ग्राउंड फ्लोअरला I C U आहे आणि थर्ड फ्लोअरला पण I C U आहे.
ओके ओके सर, आता कम्प्लीट फॅमिली केअर म्हटलं गेलेलं आहे, तर आणखीन काय काय ट्रीटमेंट इथे केली जाते, कुठल्या कुठल्या आजारांवरती मातोश्रीला ट्रीटमेंट होतं?
बेसिक मातोश्री हॉस्पिटलमध्ये खरं असं आहे की आता दोघं आम्ही फिजिशियन असल्यामुळे मेडिसिन तशी व्हास्ट ब्रँच आहे, म्हणजे आपल्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जेवढे सगळे काही आजार येतात ते आमच्या अखत्यारीत येतात.
हम्म बरं. हं, बरोबर.
आणि त्याच्यातले महिलांचे जे मेन आजार आहेत म्हणजे थायरॉइड झालं, त्याच्यानंतर संधिवात झाला, त्याच्यानंतर डायबिटीस आहे, बी पी आहे.
येस. हा, बरोबर.
तर डायबिटीस, ब्लड प्रेशर हे आजार तसे दोघांमध्ये आहे, पुरुषांमध्ये पण आहे, स्त्रियांमध्ये पण आहे.
बिलकुल. हम्म. स्त्रियांमध्ये देखील.
त्याच्यामुळे त्याच्यानंतर वयोवृद्ध जी मंडळी आहे घरातली, मग त्याच्यामध्ये वयामानानुसार ब्लड प्रेशर म्हणा किंवा स्ट्रोक म्हणा, पॅरालिसिस म्हणा, हार्ट अटॅक म्हणा, हे सगळे आजार वयोवृद्ध लोकांमध्ये पण येतात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि पुरुषांमध्ये आता सध्या ताणतणाव असल्यामुळे तरुण मंडळीमध्ये सुद्धा ब्लड प्रेशरचं आणि डायबिटीसचं प्रमाण जास्त आहे.
वाढत आहे.
तसंच काही ताणतणावामुळे लोक विषबाधा झाली, काही वेळेस आपण सर्पदंश झाला तर ॲक्सिडेंट आहे.
हा हा. सर्पदंश. बिलकुल.
तर अशा काही ज्या टोटल जे परिवारातले सगळे मंडळी आहेत त्यांच्या जे म्हणजे ज्यावेळेस इमर्जन्सी ज्याला म्हणतो आपण, ज्याला अत्यावश्यक सेवा गरजेची आहे, अशा सर्वांसाठी आपण मातोश्रीमध्ये सेवा उपलब्ध करून दिलेली आहे.
हम्म हम्म. बरोबर. बिलकुल. सर, आता मातोश्री हॉस्पिटलमध्ये जेव्हापासून आपण सुरू रुजू झालेला होता किंवा आठ वर्षांपासून जेव्हा मातोश्री हॉस्पिटल स्थापन केलेलं होतं, पण त्या अगोदर आपलं एज्युकेशन, आपली जी स्पेशालिटी आहे ती आपण कुठनं घेतलेली होती पुष्कर सरांनी आणि आपण?
खरं तर म्हणजे माझं जे वैद्यकीय शिक्षण आहे ते पूर्णतः गव्हर्नमेंट सेटअपमध्ये झालेलं आहे.
हम्म हम्म. बर
म्हणजे माझं एम बी बी एस जे आहे ते Grant Medical College J J Hospital Mumbai येथून झालेलं आहे. आणि एम डी जे झाले माझं ते सुद्धा सेम इन्स्टिट्यूटमधनं म्हणजेच Grant Medical College J J हॉस्पिटलमधनं झालं.
बर बर.
म्हणजे मूळतः सगळे जे शिक्षण आहे माझं शासकीय सेवेतच झालं आणि त्याच्यामुळे काही जे सरकारी सेवेचा आम्हाला बॉन्ड कंपल्सरी असतो, बंधपात्र असतं.
हम्म हम्म. हा, बिलकुल.
म्हणजे आमचं पोस्ट ग्रॅज्युएशन गव्हर्नमेंटमध्ये झाल्यामुळे पाच वर्ष आम्ही ग्रामीण भागात सेवा देणं बंधनकारक आहे.
बंधनकारक असतं. अच्छा.
त्याच्यामुळे तोच बॉन्ड जो आहे मी इथं आपलं जे सामान्य रुग्णालय जे आहे मालेगावचं तिथं मी पूर्ण केला.
पीएससी ला. बरोबर. अच्छा, ओके.
आणि पुष्कर इंगळे सर जे आहेत त्यांचं एम बी बी एस हे लोणी प्रवरा मेडिकल कॉलेज येथे झालं आहे आणि त्यांचं जे मेडिसिनमधलं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे ते त्यांनी डी वाय पाटील मुंबई येथे केलेलं आहे.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. बिलकुल. सर, आता मातोश्री हॉस्पिटलला जे तुम्ही सुविधा सांगितलेल्या आहेत, आणखीन सायन्स खूप पुढे गेलेलं आहे, खूप भर पडलेली आहे या विज्ञानामध्ये. ऍडव्हान्स आणखीन काय काय मशिनरीज आपल्या इथे आहेत आणि विभाग कुठले कुठले पाडले गेलेले आहेत?
खरं तर आपल्याकडे जे आहे हे फक्त मेडिसिनच्या संदर्भात असल्यामुळे मेन आमच्याकडे जे आहे हा जो बाह्य रुग्ण विभाग आहे.
हम्म हम्म. बरं.
त्याच्यानंतर आंतररुग्ण विभागामध्ये मूळ गाभा जो आहे तो आमचा इंटेन्सिव्ह केअर म्हणजे I C यूचा आहे. तर I C यूसाठी आपण दोन सेपरेट I C U ठेवलेले आहेत.
बरं.
त्याच्यानंतर आंतररुग्णासाठी मात्र आपण general ward, special room, deluxe room अशा सुविधा आपण इथं दिलेल्या आहेत.
हम्म. Okay okay.
त्याच्यानंतर I C यूमध्ये आपल्याकडे आत्तापर्यंत बरेचसे रुग्ण बरे होऊन गेलेत. आपण आतापर्यंत आपल्याकडे I C यूमध्ये डिफिब्रिलेटर म्हणा, व्हेंटिलेटर, आपल्याकडे चार व्हेंटिलेटर सध्या कार्यरत आहेत.
अच्छा, ओके.
म्हणजे एकाच वेळी चार रुग्ण सुद्धा आपण अत्यवस्थ अवस्थेतले व्हेंटिलेटरवर त्यांना उपचार करू शकतो, अशी परिस्थिती आहे.
बिलकुल बिलकुल. हम्म हम्म हम्म. बरोबर. सर, आता एवढ्या सगळ्या ट्रीटमेंट इथे होतात आणि ऍडव्हान्स पण मशिनरीज भरपूर आहे, अद्ययावत सुविधा सुद्धा आहेत मातोश्रीला. यापुढे काही प्लॅनिंग्स आहेत का मातोश्री हॉस्पिटलला घेऊन आणखीन काही नवीन करायचं आहे, आणखीन काही स्वप्न?
सध्या तर कसं आहे की आम्ही दोन लोकांनी एकत्र येऊन काम करण्याचा उद्देशच असा होता की बऱ्याच वेळा काय होतं की एकच जर माणूस असला कार्यरत तर रोज त्याच माणसाने दिवस रात्र काम केल्याने तेवढासा आपण कार्यक्षमता त्या माणसाची राहत नाही.
हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म. बिलकुल.
आणि दोन माणसं असल्याचा फायदा असा आहे की एका वेळेस दोन लोक असतात, दोन जणांचे ओपिनियन मिळतात, तसेच एकाच कोणावर ताण पडत नाही.
हम्म हम्म. जबाबदारी पडत नाही.
त्याच्यामुळे रुग्ण जे आहे ते आपल्याला त्यांना जास्तीत जास्त प्रमाणात सेवा म्हणा किंवा त्यांची जास्तीत जास्त देखभाल किंवा जास्त नाजूकपणे आपण किंवा वैयक्तिक त्यांच्याकडे लक्ष देऊ शकतो असं.
बिलकुल. हम्म. बिलकुल. म्हणजे दोघं मिळून आणखीन जास्तीत जास्त तुम्ही रुग्णांना सेवा पण देऊ शकता आणि एकमेकांचे जे विचार आहेत ते सुद्धा एक्सचेंज होतात. सर, यावेळेस अनेक दर्शक आपल्याला जीएम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत. मातोश्री हॉस्पिटलमध्ये आठ वर्षांपासून सेवा देत आहात आणि बऱ्याच वर्षांपासून या फील्डमध्ये आहात. मला सांगाल काय संदेश असेल तुमचा या जनतेला? आता रक्तदाबाचे पेशंट वाढत आहेत किंवा हृदय रोगाचे पेशंट, जसे जसे आजार वाढत आहेत तसं तसं या लोकांना कसं काळजी घ्यावी किंवा मग या आजारांना आपण तोंड देऊ नये तर यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे, काय सांगाल?
खरं असं आहे की आता आयुष्य म्हटल्यानंतर जसं शरीर आहे तर त्याला व्याधी सुद्धा आलेली आहे.
हम्म
मग आपल्याकडे समजा बऱ्याच वेळा काय होतं की काही गोष्टींची भ्रामक कल्पना असते.
हम्म.
बऱ्याच वेळा आपण मधुमेह म्हणा किंवा डायबिटीस म्हणा याला तेवढं महत्त्व देत नाही. तर आपल्या जर शरीरामध्ये डायबिटीसचं प्रमाण असेल तर डायबिटीस हा अनुवंशिक आजार आहे, म्हणजे आई वडिलांना असलं तर त्यांच्या मुलांना डायबिटीस होण्याची किंवा मधुमेह होण्याची शक्यता दाट असते.
येस. बरोबर. हम्म हम्म हम्म.
तर याच्याकरता काय करायला पाहिजे की ज्यांच्या घरामध्ये जशी डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर या आजारांचे समजा पेशंट असतील तर आपण नियमित डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करायला पाहिजे. वय वर्ष चाळीस नंतर आपण बऱ्याचशा ज्या आपल्या रक्ताच्या चाचण्या आहेत त्या करून घेतल्या पाहिजे, जेणेकरून हे आजार जर आपल्याला लवकर सापडले तर त्यांचं लवकर निदान होऊन त्यांच्यावर लवकर उपचार करता येतील आणि त्यामुळे होणारे जे कॉम्प्लिकेशन आहे किंवा त्याच्यामुळे होणारे जे घातक परिणाम आहे तर त्याच्यामुळे जर होणारे परिणाम आपल्याला रोखता येतील.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म.
तर आता असं आहे की घरात समजा डायबिटीसचा पेशंट असेल आणि मुलांना जर आपण तपासत राहिलो तर जर डायबिटीस लवकर जर निदर्शनास आलं तर त्यावर उपचार करून डायबिटीसमुळे जे किडनीवर होणारे परिणाम आहे, हृदयावर होणारे परिणाम आहे, जो पॅरालिसिसचे धोके आहे, हे धोके आपल्याला काहीशा प्रमाणात टाळता येतात.
हम्म. हम्म. येस.
बिलकुल बिलकुल.
त्याच्यामुळे लोकांनी वय वर्ष चाळीसी नंतर तर आमच्यामध्ये आमच्या सरांचं किंवा आमच्या गुरूंचं असं महत्व होतं की म्हणणं होतं की वय वर्ष चाळीस नंतर जे जेवढे पांढरे पदार्थ आहेत, साखर आहे, मीठ आहे, सिगरेट आहे, तंबाखू आहे, दारू आहे, यांना नाही म्हणायला पाहिजे.
हम्म. अच्छा. हम्म, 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 बिलकुल.
त्याच्यामुळे मग बरेचसे आजार दूर राहतात.
अच्छा, तर सरांनी सांगितलेलं आहे वय वर्ष चाळीस झाल्यानंतर जे काही पांढरे पदार्थ आपल्या खाण्यामध्ये येतात, आपल्या आहारामध्ये येतात, ते आपण टाळायला पाहिजे, जेणेकरून पुढे होणारे आजार, पुढे होणारे परिणाम आपण टाळू शकू. सर, पॅरालिसिस बद्दल आपण नेमकं आता बोललेला आहात, तर पॅरालिसिस जर पेशंटला झालेला आहात तर त्याची लक्षणं काय असू शकतात किंवा मग पॅरालिसिस हा पूर्णपणे पूर्ण बरा होऊ शकतो का?
आता पॅरालिसिस किंवा आपण जो लकवा म्हणतो, ज्याच्यामध्ये शरीराचा एकाच बाजूचे हात किंवा पायाची ताकद जाते, तर पॅरालिसिस होण्याचे महत्त्वाचे दोनच कारण आहेत.
हम्म.
ते म्हणजे एक तर मेंदूला रक्तपुरवठा बंद होणे आणि दुसरं म्हणजे मेंदूमध्ये रक्तस्राव होणे.
हम्म, हम्म.
तर ह्या दोन्ही गोष्टींमध्ये पॅरालिसिस होतो आणि दोघांमध्ये थोडं उपचारामध्ये फरक आहे.
बिलकुल.
परंतु पॅरालिसिसचं जर रुग्ण पॅरालिसिसची लक्षणं दिसल्याबरोबर जर तीन तासाच्या आत जर आपल्यापर्यंत पोहोचला तर काही इंजेक्शन अशी आहेत की ती दिल्यानंतर तो रुग्ण एका तासाच्या आत पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्याची गेलेली ती ताकद आहे ती परत येऊ शकते. त्याला आम्ही थ्रम्बोलिसिस आमच्या भाषेत म्हणतो. जसं आपण अटॅक आल्यानंतर, अटॅक म्हणजे काय आहे की हृदय सगळ्या शरीराला रक्तपुरवठा करतं, पण हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या मेन दोन तीन रक्तवाहिन्या आहेत त्याच्यापैकी एखादी जर पूर्णपणे ब्लॉक झाली असेल तर अशा वेळेस सुद्धा हृदयाला रक्तपातळचं इंजेक्शन दिल्याने ती रक्तवाहिनी उघडून पेशंट जो आहे तो त्याला जीव वाचण्यास मदत होते.
हम्म, हम्म, हम्म. हा.
मग सेम जी थ्रम्बोलिसिस आपण अटॅकमध्ये, हार्ट अटॅकमध्ये करतो हृदयाच्या पेशंटमध्ये, तसंच पॅरालिसिसच्या पेशंटमध्ये सुद्धा करता येऊ शकतं. त्याच्यामुळे जर लवकर लोकांनी लक्ष दिलं आणि समजा छातीत दुखतं आहे, नाही तर बऱ्याच वेळा छातीत दुखतंय म्हटल्यावर लोक म्हणतात जळजळ आहे, दुर्लक्ष करतात.
हम्म, हम्म. दुर्लक्ष करतात. हम्म, हम्म.
असे रुग्ण जर वेळेत दवाखान्यात पोहोचले तर लवकर इलाज होऊन बऱ्यापैकी शंभर टक्के रिकव्हरी होऊ शकते.
बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे जर आपल्याला कुठल्याही आजारांची अशी थोडीफार जरी लक्षण आढळली तर लवकरात लवकर आपण जवळच्या डॉक्टरांशी संपर्क साधायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला खर्चही जास्त लागणार नाही, आपल्याला होणारा त्रास सुद्धा कमी होणार. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. आमच्या या जी एम न्यू न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आणि अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर हितेश महल्ले सर. आपण बघितलेलं आहे की मातोश्री हॉस्पिटलमध्ये नेमकी तुम्हाला काय काय ट्रीटमेंट मिळणार आहे, काय काय सुविधा आहेत. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि हो, मातोश्री हॉस्पिटल पर्यंत जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर खाली ऍड्रेस मेन्शन केलेला आहे आणि बाजूला नंबर सुद्धा दिलेला आहे. तरी सुद्धा नक्की तुम्ही जर तुम्हाला अशा प्रकारे कुठलेही आजार आढळत असतील, लक्षणं आढळत असतील तर तुम्ही मातोश्री हॉस्पिटलशी जरूर संपर्क साधावा. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.
धन्यवाद.